आज आपण आंबट गोड तिखट त्याचबरोबर वर्षभर न खराब होणारा लाल मिरचीचा ठेचा किंवा मग चटणी कशी बनवायची ते बघूया. त्या अगोदर मी पूनम अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथं लाल मिरच्या घेतल्या. या ओल्या लाल मिरच्या आहेत. या मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर याचे देठ काढून घ्यायचे आहेत. मिरच्या घेताना शक्यतो कमी तिखट म्हणजेच मीडियम तिखट अशा मिरच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे चटणी चवीला अगदी आंबट गोड तिखट अशी होईल. जर जास्त तिखट मिरच्या असतील तर व्यवस्थित अशी चटणी चवीला लागणार नाही. पूर्ण मिरचीमधल्या बिया काढून घेतल्या. इतक्या बिया या मिरचीमध्ये होत्या, त्यामुळे शक्य होईल तितक्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या. त्याचबरोबर मधल्या साईडला हा जो कठीण भाग दिसतोय हा देखील चटणी बारीक करताना व्यवस्थित बारीक होणार नाही. मोठं मीठ घ्यायचं आहे. मीठ देखील उन्हामध्ये चांगलं वाळवून घ्यायचं आहे. अर्धी वाटी धने घेतले, 2 ते 3 चमचे जिरं घ्यायचं आहे, अर्धी वाटी लसूण, 1 वाटी गूळ आणि 1 लिंबू. लिंबू, मीठ आणि गूळ आपल्याला चवीप्रमाणे थोडं कमी जास्त करावं लागेल, त्यामुळे हे तिन्ही पदार्थ थोडे कमी जास्त होतील. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित वाळवून घ्यायचं आहे, कारण ही चटणी आपण वर्षभर ठेवणार आहे. कढईमध्ये सुरुवातीला आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. करपवायचे नाहीत, फक्त खमंग असे हे धने आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्याच्यामध्येच आपल्याला जिरं देखील भाजून घ्यायचं आहे. जिरं पण आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर ते देखील या धन्याच्या प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये थोडं तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर लसूण घालायचं आहे. लसूण व्यवस्थित असा तडतडल्यानंतर याच्यामध्ये लगेचच मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घालून व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या चटणीमध्ये आपण सगळं साहित्य भाजून आणि वाळवून वापरले, त्यामुळे ही चटणी वर्षभर खराब होत नाही. व्यवस्थित अशा मिरची आणि लसूण परतून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला धने आणि जिरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन याची पावडर बनवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पावडर बनवून झाल्यानंतर अर्धी पावडर एका वाटीमध्ये काढून राहिलेल्या धने जिरे पावडरमध्ये मिरची आणि लसूण घालायचं आहे. थोडंसं मीठ घालून याची बारीक अशी चटणी किंवा मग पेस्ट बनवून घ्यायची आहे. तयार झालेली पेस्ट एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. राहिलेल्या मिरच्या देखील अशाच पद्धतीने बारीक करून घ्यायच्या आहेत. राहिलेली धने जिरे पूड घालून लसूण, मिरची आणि मीठ घालून सगळं वाटण आपल्याला एकत्र असं वाटून घ्यायचं आहे. एकूण पाऊण वाटी मीठ घातलं आणि याचं व्यवस्थित असं वाटण बनवून घेतलं. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण वाटून घेतलेलं वाटण घालून थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही, कारण आपण याच्यामध्ये कुठंच पाण्याचा वापर केलेला नाही. थोडा वेळ परतून झाल्यानंतर याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घालून फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही.
गूळ व्यवस्थित असा मिक्स झाल्यानंतर चव बघून याच्यामध्ये लागत असेल तर अजून थोडा गूळ घालायचा आहे. गूळ कमी वाटत होता त्यामुळे मी अजून एक वाटी गूळ घातला. ही चटणी आपल्याला आंबट गोड तिखट अशी बनवायची आहे, त्यामुळे गूळ, मीठ आणि लिंबू अगदी चवीप्रमाणे थोडं कमी जास्त करावं लागेल. हा गूळ देखील व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे ओल्या लाल मिरच्या नसतील तर सुक्या लाल मिरच्यांची चटणी देखील अशाच पद्धतीने केली तरी चालेल. सुक्या लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजवायच्या. बाकीचं सगळं साहित्य जसं वापरलं तसं वापरून ही चटणी बनवायची, पण सुक्या लाल मिरच्यांची चटणी जास्त दिवस टिकणार नाही, लवकर खराब होईल. आता आपण याच्यामध्ये लिंबू पिळूया. कढई गॅसवरून उतरून झाल्यानंतर याच्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. सुरुवातीला एकच लिंबू पिळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चव बघून पुन्हा एकदा याच्यामध्ये आपल्याला लागत असेल तर लिंबाचा रस पिळायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून अजून 2 लिंबाचा रस घालून व्यवस्थित अशी चटणी मिक्स करून घेतली. एकूण 3 लिंबाचा रस आणि 2 वाट्या गूळ इतक्या चटणीसाठी लागला. सगळ्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नक्की चेक करा. थंड झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तर वर्षभर देखील ही चटणी खराब होणार नाही. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.